Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
संतोष वडेर यांची हातकणंगले लोकसभा वैद्यकीय कक्ष संपर्क प्रमुखपदी निवड. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरात वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून गरजू आणि गरीब रुग्णांना आर्थिक मदतीचे कार्य प्रभावीपणे सुरू आहे. या उपक्रमाला कोल्हापूर जिल्ह्यात अधिक बळकटी देण्यासाठी हातकणंगले लोकसभा संपर्क प्रमुखपदी संतोष वडेर यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड वैद्यकीय कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर आणि कार्याध्यक्ष राम हरी राऊत यांच्या हस्ते निवडीचे पत्र देऊन करण्यात आली. संतोष वडेर यांनी यापूर्वी पत्रकारिता, राजकीय जनसंपर्क आणि सामाजिक क्षेत्रात दीर्घकाळ कार्य करत उल्लेखनीय योगदान दिले आहे. त्याचबरोबर न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या लोकप्रिय कार्यक्रमाचे होस्ट व निवेदक म्हणूनही त्यांची ओळख आहे. ते म्हणाले, आपल्यावर सोपवलेल्या जबाबदारीतून जास्तीत जास्त गरीब व गरजू रुग्णांपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी हातकणंगले लोकसभा क्षेत्रात सक्रियपणे कार्यरत राहणार असल्याचे संतोष वडेर यांनी सांगितले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.